जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे सामान्य ज्ञान प्रश्न पाहणार आहोत, तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे. आता यामधील पहिला टॉपिक आहे महाराष्ट्रातील प्रमुख नद्या व त्यांच्यावरील धरणे. बघा, भीमा नदीवर आहे उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात. कृष्णा नदीवर आहे धोम धरण सातारा जिल्ह्यात. प्रवरा नदीवर आहे भंडारदरा धरण अहमदनगर जिल्ह्यात. वैतरणा नदीवर आहे मोडकसागर धरण ठाणे जिल्ह्यात. पेंच नदीवर आहे तोतलाडोह धरण नागपूर जिल्ह्यात. भोगावती नदीवर आहे राधानगरी धरण कोल्हापूर जिल्ह्यात. अंबी, मोसी, मुठा या नद्यांवरती आहे खडकवासला धरण पुणे जिल्ह्यात. दारणा नदीवर आहे दारणा धरण नाशिक जिल्ह्यात. गाढवी नदीवर आहे इटियाडोह धरण गोंदिया जिल्ह्यात. बिंदुसरा नदीवर आहे बिंदुसरा धरण बीड जिल्ह्यात. मुळा नदीवर आहे मुळशी धरण पुणे जिल्ह्यात. यानंतर पुढे आहे वारणा नदीवर चांदोली धरण सांगली जिल्ह्यात. दक्षिण पूर्णा नदीवर सिद्धेश्वर धरण हिंगोली जिल्ह्यात. दक्षिण पूर्णा नदीवर आहे येलदरी धरण हिंगोली जिल्ह्यात. गोदावरी नदीवरती आहे गंगापूर धरण नाशिक जिल्ह्यात. वेळवंडी नदीवर आहे भाटघर धरण पुणे जिल्ह्यात. तिल्लारी नदीवर आहे तिल्लारी धरण कोल्हापूर जिल्ह्यात. नीरा नदीवर आहे वीर धरण पुणे जिल्ह्यात. सिंदफणा नदीवर आहे माजलगाव धरण बीड जिल्ह्यात. गोदावरी नदीवरती आहे जायकवाडी धरण औरंगाबाद जिल्ह्यात. यानंतर एकवीस नंबर बघा, अंबी नदीवर आहे पानशेत धरण पुणे जिल्ह्यात. पैनगंगा नदीवर आहे पैनगंगा धरण बुलढाणा जिल्ह्यात. कोयना नदीवर आहे कोयना धरण सातारा जिल्ह्यात. यानंतर चोवीस नंबर बघा, गिरणा नदीवर आहे चाणकपूर धरण नाशिक जिल्ह्यात. नळगंगा नदीवर आहे नळगंगा धरण बुलढाणा जिल्ह्यात. तानसा नदीवर आहे तानसा धरण ठाणे जिल्ह्यात. अडाण नदीवर आहे अडाण धरण वाशिम जिल्ह्यात. अनेर नदीवर आहे अनेर धरण धुळे जिल्ह्यात. यानंतर पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे असणारे महत्त्वाचे पुरस्कार आणि त्यांची सुरुवात याच्यावरती सुद्धा एक मार्काचा प्रश्न आपल्याला असतो. बघा, नोबेल पुरस्काराची सुरुवात झाली एकोणीसशे एक या वर्षी. ऑस्कर पुरस्काराची सुरुवात झाली एकोणीसशे एकोणतीस या वर्षी. भारतरत्न पुरस्कार याची सुरुवात एकोणीसशे चोपन्न या वर्षी. ज्ञानपीठ पुरस्कार सुरुवात एकोणीसशे एकसष्ट या वर्षी. गांधी शांतता पुरस्कार याची सुरुवात आहे एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षी. द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात आहे एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी. मॅन बुक बुकर पुरस्काराची सुरुवात आहे एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी.
अर्जुन पुरस्कार याची सुरुवात आहे एकोणीसशे एकसष्ट या वर्षी. पुलित्झर पुरस्कार याची सुरुवात आहे एकोणीसशे सतरा या वर्षी. व्यास सन्मान पुरस्काराची सुरुवात आहे एकोणीसशे ब्याण्णव वर्षी. कलिंग पुरस्काराची सुरुवात आहे एकोणीसशे बावन्न या वर्षी. सरस्वती सन्मान याची सुरुवात आहे एकोणीसशे एक्क्याण्णव या वर्षी. दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात आहे एकोणीसशे एकोणसत्तर वर्षी. रेमन मॅगसेसे पुरस्काराची सुरुवात आहे एकोणीसशे सत्तावन्न या वर्षी. राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराची सुरुवात आहे एकोणीसशे ब्याण्णव या वर्षी. साहित्य अकादमी पुरस्कार आहे याची सुरुवात एकोणीसशे पंचावन्न वर्षी आणि राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, राष्ट्रीय फिल्म अवॉर्डची सुरुवात आहे एकोणीसशे चोपन्न वर्षी. यानंतर शेवटचा प्रश्न आहे, शांती स्वरूप भटनागर पुरस्कार याची सुरुवात आहे एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षी. यानंतर आपला पुढचा टॉपिक आहे पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रमुख ऐतिहासिक वृत्तपत्र म्हणजे न्यूजपेपर आणि त्यांचे संस्थापक. बघा, तत्वबोधिनी पत्रिका याचे संस्थापक आहेत Rabindranath Tagore. Voice of India Dadabhai Naoroji. Rashtra Goptar याचे संस्थापक आहेत दादाभाई नौरोजी. न्यू इंडियाचे संस्थापक आहेत बिपिनचंद्र पाल. न्यू इंडियाचे संस्थापक आहेत ॲनी बेजंट. यंग इंडियाचे संस्थापक आहेत महात्मा गांधी. इंडियन मिरर या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत डी डी सेन. आठ नंबर the east Indian याचे संस्थापक आहेत हेनरी डेरोझिओ. नऊ नंबर इंडियन ओपिनियन या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत महात्मा गांधी आणि नॅशनल हेराल्ड या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत पंडित जवाहरलाल नेहरू. इंडिपेंडन्स याचे संस्थापक पंडित मोतीलाल नेहरू. अल हिलाल चे संस्थापक आहेत मौलाना आझाद. अल बल बलाग याचे संस्थापक आहेत मौलाना आझाद. कॉमनव्हील याचे संस्थापक आहेत ॲनी बेजंट. भारत माता याचे संस्थापक आहेत अजित सिंग. हिंदू याचे संस्थापक आहेत सी सुब्रमण्यम अय्यर. सर्च लाईट या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद. सोमप्रकाश या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत ईश्वरचंद्र विद्यासागर. पंजाबी पीपल याचे संस्थापक आहेत लाला लजपतराय. गंभीर इशारा याचे संस्थापक आहेत विदा सावरकर. संवाद कौमुदी याचे संस्थापक आहेत राजा राममोहन राय. बॉम्बे क्रॉनिकल याचे संस्थापक आहेत फिरोजशाह मेहता. यानंतर तेवीस नंबर बघा, बंगाली वृत्तपत्राचे संस्थापक आहेत सुरेंद्रनाथ बॅनर्जी. बेंगाल हेरॉल्ड याचे संस्थापक आहेत राजाराम मोहन रॉय.
हिंदुस्तान रिव्ह्यू याचे संस्थापक आहेत एस पी सिन्हा. अखबार ए आझम याचे संस्थापक आहेत हरिकृष्ण लाल. हिंदुस्थानी वकील याचे संस्थापक आहेत जे पी वर्मा. अठ्ठावीस नंबर बघा, कॉम्रेड या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत मोहम्मद अली जवाहर. हमदर्दचे संस्थापक आहेत मोहम्मद अली जवाहर. गदरचे संस्थापक आहेत लाला हरदयाळ. आणि एकतीस नंबर बघा, व्हॅनगार्ड याचे संस्थापक आहेत एम एन रॉय. मिरात उल अखबार याचे संस्थापक आहेत राजाराम मोहन राय. तेहतीस नंबर, उद्बोधन याचे संस्थापक आहेत स्वामी विवेकानंद. प्रबुद्ध भारत याचे संस्थापक आहेत डॉक्टर आंबेडकर. पस्तीस नंबर, रिव्होल्युशनरी या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत सचिंद्रनाथ सन्याल. कीर्ती वृत्तपत्राचे संस्थापक आहेत संतोष सिंह. ब्रह्मबोधिनी या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत उमेशचंद्र दत्त. सुलभ समाचार या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत केशवचंद्र सेन. बांगला कथा याचे संस्थापक आहेत सुभाषचंद्र बोस. इंडिया या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत सुब्रमण्यम भारती. The Indian Spectator याचे संस्थापक आहेत बेहरामजी मलबारी. इंडियन फील्ड याचे संस्थापक आहेत किशोरीचंद मित्र. अबला बांधव या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत द्वारकानाथ गांगुली. फ्री हिंदुस्तान या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत तारकानाथ दास आणि परिदर्शक या वृत्तपत्राचे संस्थापक आहेत बिपिनचंद्र पाल. यानंतर पुढे बघा, जन्मभूमी हे वृत्तपत्र पट्टाभी सीतारामय्या यांचे होतं. मुंबई समाचार फरदुंजी. तलवारचे संस्थापक आहेत वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय. लीडरचे संस्थापक आहेत पंडित मदन मोहन मालवीय. पख्तून याचे संस्थापक आहेत खान अब्दुल गफार खान. इंडियन मजलिसचे संस्थापक आहेत अरविंद घोष. बावन्न नंबर, इंडियन सोशिओलॉजिस्टचे संस्थापक आहेत श्यामजी कृष्ण वर्मा. वंदे मातरमचे संस्थापक आहेत अरविंद घोष. वंदे मातरमचे संस्थापक आहेत लाला लजपत राय. वंदे मातरमचे संस्थापक आहेत मादाम कामा. नवजीवन समाचारचे संस्थापक आहेत महात्मा गांधी. युगांतरचे संस्थापक आहेत भूपेंद्र दत्त आणि बरिंद्र घोष. संध्याचे संस्थापक आहेत ब्रह्मबांधव उपाध्याय. अमृत बाजार पत्रिकेचे संस्थापक आहेत शिरीष कुमार घोष व एम एल घोष. वंगभाषेचे संस्थापक आहेत बाबू जोगेंद्रनाथ बसू. क्रांतीचे संस्थापक आहेत मिरजेकर, जोगळेकर, घाटे.
प्रताप याचे संस्थापक आहेत गणेश शंकर विद्यार्थी, कानपूर. मूकनायकचे संस्थापक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बहिष्कृत भारतचे संस्थापक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जनताचे संस्थापक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. केसरीचे संस्थापक आहेत लोकमान्य टिळक. मराठाचे संस्थापक आहेत लोकमान्य टिळक. हास्य संजीवनीचे संस्थापक आहेत वीरेशलिंगम पंतलू. मित्रांनो, आपण हे सर्व वृत्तपत्र पाहत आहोत आणि यानंतर पुढे आहे शालापत्रक विष्णुशास्त्री चिपळूणकर. प्रभाकरचे संस्थापक आहेत भाऊ महाजन. धूमकेतूचे स संस्थापक आहेत भाऊ महाजन. ज्ञानदर्शनचे संस्थापक आहेत भाऊ महाजन. दीनबंधूचे संस्थापक आहेत कृष्णराव भालेकर. दिग्दर्शनचे संस्थापक आहेत बाळशास्त्री जांभेकर. प्रगतीचे संस्थापक आहेत त्र्यंबक शंकर शेजवलकर. हरिजनचे संस्थापक आहेत महात्मा गांधी. मित्रांनो, आपलं कंटेंट आवडत असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, याच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही. आपण बघा शहात्तर वृत्तपत्र घेतलेली आहेत, त्याच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही. यानंतर पुढचा टॉपिक आहे आपला प्रमुख शोध आणि त्यांचे शोधकर्ते. हे बघा, विमानाचा शोध कोणी लावला तर राईट बंधू यांनी. डिझेल इंजिनचा शोध रुडॉल्फ डिझेल यांनी लावला होता. रडारचा शोध टेलर आणि यंग यांनी लावला. रेडिओ जी मार्कोनीचा शोध लावला. वाफेचे इंजिनचा शोध लावला जेम्स वॅट यांनी. थर्मामीटरचा शोध लावला गॅलिलिओ यांनी. हेलिकॉप्टरचा शोध लावला सिकोर्स्की यांनी. विजेच्या दिवेचा शोध लावला थॉमस एडिसन यांनी. रेफ्रिजरेटरचा शोध लावला पार्किन्स यांनी. पाक सॉरी वनस्पतींनाही संवेदना असतात असं जगदीशचंद्र बोस यांनी म्हटलेलं होतं. सापेक्षतेचा सिद्धांत आईन्स्टाईन. डायनामाइटचा शोध अल्फ्रेड नोबेल. रेडियमचा शोध मेरी क्युरी आणि पेरी क्युरी यांनी लावला. टेलिफोनचा शोध अलेक्झांडर ग्राहम बेल. ग्रामोफोनचा शोध थॉमस एडिसन यांनी लावला. टेलिव्हिजनचा शोध जॉन लॉगी बेअर्ड यांनी लावला. पेन्सिलीनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावला. उत्क्रांतीवादाचा शोध चार्ल्स डार्विन यांनी लावला. भूमितीचा शोध युक्लिड यांनी लावला. देवीची लस एडवर्ड जेन्नर यांनी शोधून काढली. अंधांसाठी लिपी लुई ब्रेल यांनी शोधून काढली. अँटीरेबीजचा शोध लुईस पाश्चर यांनी लावला. इलेक्ट्रॉनचा शोध जे जे थॉम्सन यांनी लावला. हायड्रोजनचा शोध हेनरी कॅव्हेंडिश यांनी लावला. न्यूट्रॉनचा शोध जेम्स चॅडविक यांनी लावला. आग काड्याची पेटी याचा शोध जॉन वॉकर यांनी लावलेला आहे. यानंतर विद्युतजनक यंत्र याचा शोध मायकेल फॅरेडे यांनी लावला. संगणकचा शोध वॅनिवर बुश आणि हावर्ड शॉल यांनी लावला. गुरुत्वाकर्षण सिद्धांत सर आयझॅक न्यूटन यांनी लावलेला आहे. भारताच्या प्रमुख पंचवार्षिक योजना, त्यांचे कालावधी आणि उद्दिष्ट आपण आता बघणार आहोत. हे बघा, पहिली पंचवार्षिक योजना होती एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पनपर्यंत. बघा, ह्या योजनेचं उद्दिष्ट आहे किंवा उद्दिष्ट होतं गरिबी आणि बेरोजगारी कमी करणे आणि त्यांनी भर दिला होता कृषी व सिंचन, औद्योगिक विकासाची प्राथमिक पायाभूत कामे. यानंतर दुसरं पंचवार्षिक योजना होती एकोणीसशे छप्पन्नपासून तर एकोणीसशे एकसष्टपर्यंत आणि त्यांनी उद्दिष्ट ठेवलं होतं जलद औद्योगिकीकरण करणे आणि त्यांनी भर दिला होता अवजड उद्योग आणि पायाभूत सुविधा विकासावरती. तिसरी पंचवार्षिक योजना होती एकोणीसशे एकसष्टपासून तर एकोणीसशे सहासष्टपर्यंत. त्यांनी उद्दिष्ट ठेवलं होतं तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये अन्नधान्य उत्पादन करणे आणि तांत्रिक आत्मनिर्भरता होणे आणि त्यांचा भर होता कृषी आणि वैज्ञानिक तंत्रज्ञानावरती. हे बघा, आणि हे बघा लक्षात ठेवण्यासारखं काय याच्यामध्ये चीन युद्धामुळे एकोणीसशे बासष्टमध्ये चीन युद्ध झालं होतं आणि नंतरच्या अडचणीमुळे ही योजना अयशस्वी ठरलेली होती. चौथी पंचवार्षिक योजना आहे एकोणीसशे एकोणसत्तर तर एकोणीसशे चौऱ्याहत्तरपर्यंत. त्यांचे उद्दिष्ट होतं दारिद्र्य निर्मूलन करणे आणि स्वावलंबन बनणे आणि त्यांचा भर होता शेती, रोजगार निर्मिती आणि सामाजिक न्यायावरती. पाचवी पंचवार्षिक योजना होती एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून तर एकोणीसशे एकोणऐंशीपर्यंत आणि उद्दिष्ट होतं त्यांचं गरिबी हटाव. पंच हे पहा, पाचवी पंचवार्षिक योजना महत्त्वाची आहे. उद्दिष्ट होतं गरिबी हटाव आणि त्यांनी भर दिलेला होता रोजगार, सामाजिक कल्याण आणि उपेक्षित घटकांचा विकास करणे. बघा, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मोरारजी देसाई सरकारने ही योजना अर्धवट थांबवली. हे महत्त्वाचे घ्या आहे. बघा, पाचवी पंचवार्षिक योजना अर्धवट थांबवलेली होती कोणी तर मोरारजी देसाई यांनी. त्यांचे सरकार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये बसलेलं होतं. यानंतर सहावी पंचवार्षिक योजना आली एकोणीसशे ऐंशीपासून तर पंच्याऐंशीपर्यंत. याचे उद्दिष्ट होतं आर्थिक स्थैर्य आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि त्यांनी भर दिलेला होता उत्पन्नात वाढ करणे, गरिबी निर्मूलन करणे आणि व्यावसायिक धोरण ठरविणे. सातवी पंचवार्षिक योजना होती पंच्याऐंशीपासून तर एकोणीसशे नव्वदपर्यंत आणि याचे उद्दिष्ट होतं कृषी व ग्रामीण विकास करणे, रोजगार आणि शिक्षण. हे सर्व उद्दिष्ट सातवी योज पंचवार्षिक योजनेमध्ये होतं आणि त्यांनी भर दिला होता ग्रामीण स्वयंपूर्णता आणि सामाजिक सेवा. आठवी पंचवार्षिक योजना एकोणीसशे ब्याण्णवपासून तर सत्त्याण्णवपर्यंत आर्थिक उदारीकरणानंतरच्या मानवी विकास.
आणि भर दिला होता खाजगी गुंतवणूक, शिक्षण, आरोग्य व गरिबी निर्मूलन. बघा, योजनेची सुरुवात एकोणीसशे नव्वदला अपेक्षित होती, पण राजकीय अस्थिरतेमुळे ती एकोणीसशे ब्याण्णवपासून सुरू झाली. बघा, यानंतर हे पण महत्त्वाचे होतं. आणि नऊ नंबरच्या बघा, नववी पंचवार्षिक योजना सत्त्याण्णव ते दोन हजार दोन, सर्वसमावेशक वाढ आणि सामाजिक न्याय हे उद्दिष्ट होतं आणि भर दिला होता त्यांनी गरिबी निर्मूलनावरती, महिला सक्षमीकरण करणे आणि आरोग्य. नवी पंचवार्षिक योजनेचे त्यांनी भर दिलेला होता. दहावी पंचवार्षिक योजना होती दोन हजार दोन ते सात. बघा, उद्दिष्ट होतं आठ टक्के वार्षिक आर्थिक वाढ करणे आणि त्यांनी त्यांचा भर होता रोजगार निर्मितीवरती, शिक्षणावरती आणि गरिबी कमी करण्यावरती. अकरावी पंचवार्षिक योजना होती दोन हजार सात ते बारा. याच्या उद्दिष्ट होतं समावेशक आणि टिकाऊ वाढ आणि त्यांनी भर दिलेला होता आरोग्य, शिक्षण, सामाजिक समावेश आणि प्रादेशिक असमतोल दूर करणे. बारावी पंचवार्षिक बघा दोन हजार बारा ते सतरा, उद्दिष्ट होतं जलद, शाश्वत आणि समावेशक विकास आणि त्यांचा भर होता आरोग्य, शिक्षण आणि ग्रामीण विकास आणि ऊर्जावरती. तर बारावी योजनेनंतर काय झालं, दोन हजार पंधरामध्ये योजना आयोग रद्द करण्यात आला आणि नीती आयोगाची स्थापना करण्यात आली. त्या अंतर्गत थीम आधारित धोरण व दीर्घकालीन दृष्टिकोन योजना तयार केली जातात. आता पहा, हे झालं पंचवार्षिक योजना. याच्यानंतर आपण पुढचा टॉपिक आहे आपला भारतातील विविध राज्य आणि त्यांचे पारंपरिक नृत्य प्रकार. बघा, आंध्र प्रदेशमध्ये कुचिपुडी नावाचे नृत्य प्रकार आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये बरदोचम, सिंहवर मोर नृत्य. आसाममध्ये बिहू, सातरिया. बघा, लक्षात घ्यायचे, आंध्र प्रदेश कुचिपुडी, अरुणाचल प्रदेश बरदोछम, सिंह व मोर नृत्य, आसाममध्ये आहे बहु बिहू आणि सातरिया. यानंतर बिहारमध्ये नृत्य प्रकार आहे जाट जतीन, झिझियान. छत्तीसगड पंथी, राऊत नाचा. गोवामध्ये फुगडी, धालो. गुजरातमध्ये गरबा, दांडिया रास. दांडिया रास आणि गरबा गुजरातचं महत्त्वाचे लक्षात ठेव ठेवण्यासारखं आहे. हरियाणामध्ये सपेरा नृत्य, फाग नृत्य. हिमाचल प्रदेशामध्ये चंबा नृत्य आणि कुल्लू नाटी. झारखंडमध्ये आहे संताली नृत्य आणि छाऊ. कर्नाटकमध्ये आहे यक्षगान, डोल्लू कुनियाता, हे बघा डोल्लू कुनिथा. केरळमध्ये आहे कथकली, मोहिनी अट्टम. मध्य प्रदेशमध्ये आहे गोर नृत्य आणि मटकी नृत्य. महाराष्ट्रामध्ये आहे लावणी, तमाशा. मणिपूरमध्ये आहे मणिपुरी. मेघालयमध्ये आहे नोगक्रेम नृत्य, वांगला नृत्य. मिझोराममध्ये आहे चेराव नृत्य, त्यालाच म्हणतात बांबू नृत्य. नागालँडमध्ये आहे चांगलो जेलियांग. ओडिसामध्ये आहे ओडिसी आणि गोटीपुआ. पंजाबमध्ये आहे भांगडा आणि गिद्धा.
यानंतर राजस्थानमध्ये आहे घुमर आणि कालबेलिया. सिक्कीममध्ये आहे सिक्कीमी नृत्य तमांग सेलो. तामिळनाडूमध्ये आहे भरतनाट्यम करागट्टम. तेलंगणामध्ये आहे पेरिनी शिवतांडवम आणि लंबाडी. त्रिपुरामध्ये आहे होजागिरी आणि गारिया नृत्य. यू पीमध्ये आहे म्हणजे उत्तर प्रदेश कथ्थक आणि रासलीला. उत्तराखंडमध्ये आहे लंगवीर नृत्य आणि बरदानाती. पश्चिम बंगालमध्ये आहे छाऊ नृत्य आणि गांभीर नृत्य. भारतातील थंड हवेची ठिकाणे हे बघा, जम्मू काश्मीरमध्ये आहे गुलमर्ग. गुजरातमध्ये थंड हवेचे ठिकाण आहे सापुतारा. पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंग. राजस्थानमध्ये माउंट अबू. पंचमढी मध्य प्रदेश. हे बघा, मध्य प्रदेशमध्ये पंचमढी नावाचे थंड हवेचे ठिकाण आहे. पहा, थोडंसं उलट झालेलं त्या ठिकाणी. हिमाचल प्रदेशमध्ये आहे धर्मशाळा. हे परत हिमाचल प्रदेशमध्ये आहे डलहौसी आणि अजून एक आहे मनाली. म्हणजे हिमाचल प्रदेशामध्ये तीन थंड हवेची ठिकाणं आहेत, धर्मशाला, डलहौसी आणि मनाली. उत्तराखंडमध्ये दोन आहेत, अल्मोडा आणि मसुरी. केरळमध्ये थंड हवेचे ठिकाण आहे मन्नार. महाबळेश्वर महाराष्ट्रामध्ये तीन आहेत, महाबळेश्वर, माथेरान आणि लोणावळा. तामिळनाडूमध्ये तीन आहेत, उटी, कोडाईकॅनॉल आणि कुन्नूर. कर्नाटकमध्ये आहे नंदा हिल्स. हे महत्त्वाचे थंड हवेचे ठिकाणे आपण पाहिली. यानंतर काही कवी आणि त्यांचे टोपण नाव बघा. कृष्णाजी केशव दामले यांना टोपण नाव कोणतं आहे? केशवसूत. राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज म्हणून ओळखले जातं, गोविंद ग्रज. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणतात. वि वा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज म्हणतात. शंकर केशव कानेटकर यांना गिरीश या नावाने ओळखतात. प्रल्हाद केशव अत्रे यांना म्हणतात केशव कुमार. आत्माराम रावजी देशपांडे यांना म्हणतात अनिल. दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी या टोपण नावाने ओळखतात. काशीनाथ हरी मोडक यांना माधवानुज या नावाने ओळखतात. तसेच पुढचे बघा, विनायक जनार्दन करंदीकर यांना विनायक या नावाने ओळखतात. यशवंत दिनकर पेंढारकर यांना यशवंत नावाने ओळखतात. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना आरती प्रभू या नावाने ओळखतात आणि नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी या टोपण नावाने ओळखतात. यानंतर काही व्यक्ती आणि त्यांची टोपण नावे बघा.
टी प्रकाशम यांना आंध्र केसरी या नावाने ओळखतात. खान अब्दुल गफार खान यांना सरहद्द गांधी म्हणून ओळखतात. शेख रहमान यांना वंगबंधू म्हणून ओळखतात. महात्मा गांधींना राष्ट्रपिता, पंडित जवाहरलाल नेहरू यांना चाचा म्हणून ओळखतात. रवींद्रनाथ टागोर यांना गुरुदेव म्हणून ओळखतात. सी आर दास यांना देशबंधू म्हणून ओळखतात. लाल बहादूर शास्त्री यांना यांना मॅन ऑफ पीस म्हणून ओळखतात. सरदार वल्लभभाई पटेल यांना पोलादी पुरुष म्हणून ओळखतात. लाला लजपतराय यांना पंजाबचा सिंह असे टोपण नाव किंवा या नावाने ओळखतात. सुनील गावस्कर यांना सनी किंवा लिटिल मास्टर म्हणून ओळखतात. सुभाषचंद्र बोस नेताजी, मोहम्मद अली जिना कायदे आजम, बाळ गंगाधर टिळक यांना लोकमान्य, सरोजिनी नायडू यांना भारताची नायटिंगेल असं म्हणतात. गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून ओळखतात. दादाभाई नौरोजी यांना पितामहा म्हणून ओळखतात. इंदिरा गांधी यांना प्रियदर्शनी आणि doctor A P J Abdul Kalam यांना म्हणतात मिसाईल मॅन. हे बघा मित्रांनो, आपण दोनशे प्लस प्रश्न या ठिकाणी पूर्ण पाहिलेले आहेत. तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे तुम्ही एक कमेंट करून सांगा, म्हणजे आपण असेच व्हिडिओ तुम्हाला घेऊन येऊ.